नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूरमध्ये. मित्रांनो, आजचा लाईव्ह बाजारभाव पाहणार आहेत आपण दिनांक 22 2024. पाहत आहे बैलजोड. आज बाजार थोडा चिडचिडीमुळं बैल बी थोडे कमीच आले. तर आजचे बाजारभाव बघू आपण आता कसे आहेत कसे नाही. कुणाचे आहेत बैल? ए भैया, बैल कुणाचे आहेत? काय सांगितले रे यांचे?
सांगतो 1,15,000.
1,15,000. दातावर?
यावर बसला काही कमी जास्त होईल ना?
दाताला कसे आहेत?
दाताला जोडे.
शेतकरी कोणत्या गावचा आहे?
खर्च होईल.
करचुंडीचा आहे का? कमी जास्त होईल व्यवहारात.
यावर करू काही कमी जास्त.
बर बर, तुझा मोबाईल नंबर का?
9607.
हा, थांबा मामा, थांबा ना जरा, तुम्हाला माणसं थांबा म्हणजे कळा ना.
घेतले का? 9607 361360.
हा ठीक, डबल एकदा सांग.
9607 361360.
हा ठीक.
घेतलं काम करून.
कोणाचे आहेत बैल? काय सांगितलं रे भैया?
81,000.
81,000. दातावर?
6 4.
6 दात 4 दात. 81,000 सांगायला. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा असला तर.
9322 365354.
ठीक आहे. पाहताय मित्रांनो, अशा शेतकऱ्याच्या बैल जोडे आलेले आहेत विक्रीला. अ, कोणावाले आहेत बैल? काय सांगितले यांची? 1,10,000. दातावर? 6 दात. हे जुळलंय का? चौस आहे का? कोणत्या गावचे आहेत? सूर्याची वाडी. मोबाईल नंबर असला तर सांगा.
नंबर त्यांनी दिलेला मी.
सांगायचं तसं काय आमची बाइंडिंग नाही, तुम्हाला सांगू वाटलं सांगा, कारण की बैल बैल तुमचे विकण्यासाठी नंबर माग. चिखलामुळं काय इथं थांबता येणार ना बसता येणार, अवघड आहे चिखलाचं. काय सांगितले यांचे व्यापारी? बैलांची काय सांगितली? 1,55,000. बर, हे कोणावाले?
हे पाहुणीच.
पाहुण्याचे. काय सांगितले हो पाहुणा यांची
काय सांगितलं मग?
किंमत? काय सांगितली यांची? 1,60,000. तर यांची किती रे मदन?
1.80.
1,80,000. हेच आहेत का कालचे?
नाही नाही, दुसरं.
घरी आहेत का?
ते नाही आणले. काल आले बाजारात, बेजार बेजार किलो वाहनात येणे.
नाही आणले? असं आहे का? वाहनाक सवय सवय नसून वाहनाची गोरे.
आई परेशान केलं. बैलच बैलच गरम नुसतं इकडं तिकडे रेडी करायची.
हा ह्याची
यांचे काय हे सुट्टे सुट्टे दादा.
हा ना, सुट्ट्या सुट्ट्याची. अलीकडचे आहेत किती?
काय दोन्ही 40 40ला देऊन टाकू.
40 40. बर, ही जोडी वरला कडची
1.5.
1,05,000. बर, ह्यांचे
फार सांग.
95,000. सांग नंबर.
नंबर सांग. घ्या 84 59 97 98 69.
हा ठीक.
95.
95. पुढचे
त्यांचे 65,000.
जोडीचे. बर, त्याच्या पुढचा सुट्टा.
40,000.
बर, सांगा नंबर.
83 29 29 22 99.
बर, पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे पूर्ण. आजचा व्हिडिओ काही जास्त मोठा होणार नाही. तर बघा, चालताच आहे ना तर व्हिडिओ करायचा कसा. थोडा पाऊस झाला की नुसतं चिखल चिखल चिडचिड. काय बाजार समितीवाले काय करते आणि काय नाही ते मिळत लागा ना. माती आणून टाकली नुसती बाजारात. यांची काय सांगितली? याची 45.
45.
या गावरांची
35.
त्याच्या पलीकडचे ते त्या जोडीचे
1.15.
1.15. मोबाईल नंबर सांग.
93 59 34 83 80.
हो का, पाणी थोडा पाऊस झाला की लगेच बाजारात नुसती चिडचिड होती. हो का, कसा व्हिडिओ करायचा आता मला सांगा. आता मला जास्त व्हिडिओ करणार नाही मी, आता एकच व्हिडिओ करणार आहे. आता चालताच ना गेले बूट चिटकाय लागला मागून. कुणावाले गोरे? गोरे कुणाचे ते? मामा काय सांगितले यांचे किंमत काय सांगितली? का चोरून बिरून आणलेत का मामा?
चोरून नाही.
हा, मग किंमत काय किंमत कमून सांगा ना.
किती घ्यायचे? दोन कोणते घ्यायचे ते?
या जोडीची किंमत सांगा ना.
70,000 रुपये.
मग तसं सांगा की विचारतात तुम्हाला.
ते बोलत होतो फोनवर मी.
मोबाईल ठेवला तरी तुम्ही सांगा ना. ह्याचा अर्थ मग मी म्हणलं काय बाबा दुसरंच आहे काही का काय सांगा ना काय होईना.
नाही नाही, म्हणलं एक घ्यायचा का दोन? नाही नाही, एक घ्यायचा का दोन घ्यायचे?
हो म्हणा. शेतकरी आहेत का?
हा, शेतकरी त्यांच्या तोंडातून वाटतं तुम्हाला चोर आहे.
कोणत्या गावचे आहेत?
मग ते म्हणावं लागतं ना, त्याशिवाय त्यांनी सांगितली का किंमत? तुमचा मोबाईल नंबर असलाच सांगा मामा. कोणत्या गावचे आहेत म्हणलं? हे दासखेडचे आहेत. मोबाईल नंबर असलाच सांगा. नाही का?
9325 77 34 26.
ठीक. कुणाचे आहेत बैल? मालकच नाही बीडचे.
तीनशे.
ए, किती किती रे यांचे? अबे ए बरा, किती किती यांचे?
दोघांचे का?
हा
दोन्हीचे 75.
बर, नंबर सांग.
70 58 57 16 69.
काय सांगितले यांची?
त्यांचे 1,05,000.
1,05,000. दातावर? दाताला कशी आहेत म्हणलं?
दाताला एक कडेवर आला, एक संपला.
कडेवर आलंय, संपलं. गोरं तुमचंच आहे काय की? त्या गोऱ्याच किती?
त्याचे 20,000.
20. व्यापार आहे का आपला?
व्यापार.
हे तुमच्या वालेच आहेत. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.25 लाख.
1.25 लाख. मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर असला तर.
आप्पासाहेब पांडुरंग दातार.
हा, मोबाईल नंबर
9823 580473.
किती यांचे?
त्यांचे 21.
1,20,000. यांचे
त्यांचे 95.
95,000. हे कसे आहेत दाताला?
कडवाले.
कडावर आले. ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.35.
1.35. हे बी कड दातावरच आहेत का? बरं. ह्यांचे
त्यांचे 1.25.
1.25. पलीकडचे काय दिले काय?
आपले शेतकरी.
नंबर सांग.
9075 62 58 32.
हा ठीक.
कोणाचे आहेत गोरे? काय सांगितले हो? 70. दाताला? दातावर कसे आहेत? 4 दात 2 दात धरलेले.
धरलेले चालू आहे.
व्यापार असतो शेतकरी?
व्यापार.
मोबाईल नंबर सांगा.
96 73 85 54 56.
हा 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 हा. कुणावाले जर्सी? काय सांगितलं?
गवळवाडी वाय बसे.
काय सांगितलं?
सांगायला 1.60.
सांगायला 1.60. दातावर कसे काय?
काय बघा ना.
2-3 वर्षाचे आहेत का जुळक?
हा.
2-3 वर्षाचे जुळक आहेत.
हो.
शेतकरीच आहेत.
नाही, ऊस तोड आहेत आम्ही.
ऊस तोड.
शेतकरी बिन ऊस तोड.
ऊस तोडी बी दोन्ही समजा करतात. किती टनाला चाललेली बैल?
त्यांच्यावर आणले आम्ही 5.5 पर्यंत.
5.5 टनापर्यंत बोजा आणलेला आहे. ठीक.
नंदी फॅक्टरी.
कोणत्या भेंडाला?
नंदी नंदी.
नंदीला. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा असला तर.
वाय बसे बाजीराव.
हा
7775 907501.
हा. ठीक. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
सांगा 1.60 सांगतात पण व्यवहारात होईल समजा.
सांगायला 1.60 सांगतो.
ठीक. मग कोणावले? कुणाची? काय सांगितली?
सांगायला 1.25.
1.25. कडदातावरचे?
हो, हे 6 जाते पण एक जुळला आहे पलीकडे.
बर बर. आज एकच आणले काय?
हो, एवढी जोड आणली.
बर बर बर. मोबाईल नंबर सांगा.
997094 0307.
हा. पलीकडे म्हशीचा बाजार आहे, हे बघा.